नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर पुन्हा एकत्र कधी दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा सर्जा आणि बकासुर ही जोडी एकत्र पाहिली आहे तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल घेतलेला आहे. कारण जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र पळते तेव्हा तेव्हा गाडीला तुफान वेग पाहायला मिळतो. त्यात अगदीच सांगायचे झाले तर सरदार बापकर हिंदकेसरी मैदानात सर्जा व बकासुर या जोडीने थार गाडीचा मान पटकवला होता. परवासुद्धा कर्जत जामखेडला पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी मैदानात सर्जा व बकासुर पुन्हा एकदा गुलालात पाहायला मिळाले होते. तर मित्रांनो, येत्या 1 मार्चला फलटणला पाणीदार खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडणार आहेत. मित्रांनो, या स्वराज केसरी बुलेटच्या मैदानासाठी आपल्याला सर्जा व बकासुर पुन्हा एकदा एकत्र पाळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्जा व बकासुर प्रेमींची येत्या 1 मार्चला इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? सर्जा व बकासुर या स्वराज्य केसरी मैदानासाठी एकत्र पाहिले तर प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.